नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी स्वयंपाकघरामध्ये तिळाचे लाडू बनवत असते आणि ऋषिकेश ओवी तिथेच बाहेर पतंग बनवत असतात. आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश आणि ओवी दोघेही आपल्या आपल्या नावाची दोन पतंग बनवतात. तर मग आता ओवी म्हणते की बाबा आपली पतंग किती मस्त दिसतायत ना. ऋषिकेश आता म्हणत असतो बघच आता उद्या तुझ्या या पतंगापेक्षा माझी पतंग जरा जास्तच लवकर उडणार. पण ते दोघंही माझी उडणार माझी उडणार असं म्हणत भांडणं करत असतात. तेवढ्यात लगेच त्यांच्याकडे तिथे जानकी येते आणि जानकी ऋषिकेशला म्हणते की मला कधी कधी कळतच नाही की लहान तुम्ही आहे की ओवी आहे, तुम्ही दोघांनी काय गडबड चालवली आहे. ऋषिकेश आता म्हणू लागतो अगं असू दे ग, पतंग म्हणजे माझ्यासाठी एक इमोशन्स आहे. तुम्हाला माहिती का, लहानपणी जेव्हा मी पतंग उडवायचो ना तेव्हा सगळ्यात उंच पतंग माझी असायची. आणि मग ओवी आता लगेच विचारते की फिरकी कोण धरायचं, तर मग ऋषिकेश म्हणतो कोण म्हणजे काय, तुझा गुलाबजाम काका. आणि तो मध्येच लगेच शांत होतो. ऋषिकेश जास्त इमोशनल होणार तेवढ्यातच लगेच जानकी तिच्या हातामध्ये काहीतरी आणते आणि ऋषिकेश ओवीला म्हणते की मी काय म्हणतेय, मी तुम्हा दोघांसाठी एक गंमत आणलीये. मी केलेला हा पहिला लाडू कोणाला खायला मिळतोय बघूयात, चला सांगा कोणत्या हातामध्ये लाडू आहे. ऋषिकेश म्हणतो आधी मी टच करणार आणि ओवी म्हणते आधी मी टच करणार. पण मात्र जानकी त्यांच्या दोघांनाही शांत करत म्हणते प्रत्येक वेळी काय भांडायचं असतं, मी तुम्हा दोघांनाही काउंट देणार आहे, एक दोन तीन म्हटल्यानंतर तुम्ही दोघांनी हाताला टच करायचं. आणि मग त्याच्यानंतर ओवी आता हाताला टच करते आणि त्या हातामध्ये लाडू असतो. ते सगळं पाहता ओवी खूप खुश होते आणि ऋषिकेश अपसेट होतो, कारण त्याला असं वाटतं की आता त्याला लाडूच नाहीये. पण मात्र जानकीच्या दुसऱ्या हातामध्ये सुद्धा लाडू असतो आणि तो लाडू सुद्धा आता जानकी ऋषिकेशला देऊ लागते. जानकी ऋषिकेशला हळू आवाजामध्ये म्हणते असं कसं, मी केलेला लाडू तुम्हाला मिळणार नाही, असं कधी होईल का? त्याच्यानंतर आता ऋषिकेश लाडू घेतो आणि लाडू खात असतो. जानकी विचारते कसा झालाय, तर मग ऋषिकेश सांगतो अगदी गोड आणि तो सुद्धा तुझ्यासारखा. आणि ऋषिकेश त्याचा अर्धा लाडू आता इकडे जानकीला भरवतो. ओवी त्यांच्या दोघांची ती सगळी गंमतच पाहत असते. त्याच्यानंतर आता इकडे ओवी लगेच ते सगळं पाहता जानकी ऋषिकेशला म्हणते आई बाबा काय चाललंय, तुमच्या लहान मुलीसमोर तरी फ्लर्ट करू नका. तर मग आता जानकी लगेच विचारते की फ्लर्ट म्हणजे काय ग? आता ओवीला नेमकं काय उत्तर द्यावं तेच समजत नाही. ओवी पटापट लाडू खाते आणि पतंग बनवायला लागते, असं दाखवते की तिला काही माहीतच नाहीये. त्याच्यानंतर आता इकडे जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते बघितलं ना किती आगाऊ झालीये. तर मग ऋषिकेश लगेच जानकीला चिडवत म्हणतो अगदी तुझ्यासारखी. तेवढ्यात लगेच तिकडनं गुलाबदादा येतात आणि जानकीला म्हणतात की वहिनी साहेब आम्हाला द्या ना तिळगुळ. जानकी गुलाबदादाला आतमध्ये बोलवून घेते आणि त्यांना म्हणते की गुलाबदादा अगदी करेक्ट वेळेला आला, थांबा मी तिळगुळ घेऊन येते. गुलाबदादा आता म्हणत असतात अरे वा पतंग बनवताय का, अगदी मस्त बनलीये. ऋषिकेश आता विचारत असतो तुझी कुठवर आली आहे तयारी, पण मात्र गुलाबदादा म्हणतो की चाललीच आहे. जानकी गुलाबदादाला तिळगुळाचा लाडू देते. तर मग गुलाबदादा म्हणतात की वहिनीसाहेब अगदी मस्त झालेत, अगदी नेहमीसारखे. जानकी म्हणते की मी सगुणासाठी सुद्धा लाडू केलेत, जाताना घेऊन जा.
तर मग आता इकडे गुलाबदादा लगेच जानकी बरोबर किचनमध्ये निघून जातो. मग त्याच्यानंतर आता तिथे दोन डबे असतात. तर मग आता इकडे गुलाबदादा म्हणत असतात, अहो पण वहिनी साहेब हे दोन डबे आमच्यासाठी लई होतील. जानकी म्हणते, अहो हे दोन्ही डबे तुमच्यासाठी नाही आहेत, यातला एक डब्बा सगुणा आणि तुमच्यासाठी आहे आणि हा डब्बा कुठे द्यायचा आहे ते माहीतच आहे. गुलाबदादा म्हणतात, हा माहिती आहे मला, कारण तुम्ही जेव्हा मला फोन केलात ना तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं. तुम्ही काहीही काळजी करू नका, हे तुमचे एक नंबरचे तिळाचे लाडू ज्याच्याकडे पोचायला पाहिजे त्याच्याकडे पोहोचतील. त्याच्यानंतर गुलाबदादा तिकडे निघून जातात. इकडे दुसरीकडे सुमित्राने तिच्या सुनांसाठी हलव्याचे दागिने मागवलेले असतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे अवंतिका येते आणि मग त्याच्यानंतर आता अवंतिका हॉलमध्ये आल्यानंतर ती बाई लगेच विचारते, ही तुमची दुसरी सून का? याच्यावरती आता सुमित्रा हो हो बोलते आणि अवंतिका त्यांना नमस्कार करते. सुमित्रा अवंतिकाला दागिने दाखवत म्हणते, अगं मी यांच्याकडनं दागिने मागितले होते, खूप छान आहेत आणि तुझ्यावरती खूप सुंदर दिसतील. अवंतिका आता म्हणत असते, अहो दागिने छान आहेत ताई, पण मात्र रेडीमेड का मागवलेत? मी करणार होते दागिने, तुम्ही माझ्यावरती रागावलात का? तर मग सुमित्रा आता म्हणते, अगं रागवेल कशी मी, अगं काय आहे ना उद्या संक्रांत आहे आणि त्याच्यामुळे घरात खूप धावपळ असेल आणि तुला तुझी तुझी सुद्धा कामं असेल, त्याच्यामुळे तू तरी किती करणार म्हणून मुद्दाम मागून घेतले. आता तू संक्रांतीसाठी एवढा उत्साह दाखवलास ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. त्याच्यानंतर आता ती बाई लगेच म्हणते, हो संक्रांत म्हणजे ना घरातल्या बायकांचा एकदम उत्साहाचा सण असतो. आता जानकीचंच बघा, जानकी किती उत्साहाने तो सण साजरा करायची, ती दागिने सुद्धा किती छान बनवायची. हळदी कुंकाला येणाऱ्या सगळ्या बायका फक्त तिच्या दागिन्यांचं कौतुक करायच्या आणि माझे हे रेडीमेड दागिने मागे राहायचे आणि तिने बनवलेले दागिनेच भाव खाऊन जायचे. मग त्याच्यानंतर आता इकडे त्या बाईचं बोलणं ऐकल्यानंतर सुमित्रा देखील शांत झालेली असते आणि अवंतिका सुद्धा. ती बाई आता विचारते की उद्या जानकी नाही येणार का? तर मग सगळे शांत होतात. तर मग ती लगेच म्हणते, बरं ठीक आहे जाऊ द्या. अवंतिका उद्या तुझ्या काळ्या साडीवरती हे दागिने घाल, खूप तुला उठून दिसतील आणि तू खूप सुंदर दिसशील. अवंतिका आता हो बोलते आणि मग त्याच्यानंतर सुमित्रा तिला हळदी कुंकवाचं आमंत्रण देते आणि ती बाई आता तिकडनं निघून जाते. जानकीच्या टॉपिकमुळे सुमित्रा इमोशनल झालेली असते. अवंतिका तिच्याकडे येते आणि विचारते की आई काय झालं? तर मग सुमित्रा म्हणू लागते, बघितलंस ना अवंतिका, बाहेरचे लोकसुद्धा कसे सारखे सारखे जानकीची आठवण काढत असतात. आता उद्या आपलीकडे हळदी कुंकवासाठी बायका येणार. जानकी एवढ्या उत्साहाने तयारी करायची ना की त्यांना काय वाण द्यायचं, त्यांना काय खायला द्यायचं, सगळी तयारी ती करायची. उद्या बायका जर घरी आल्या ना तर त्याच्याबद्दल विचारणार आणि तिच्याबद्दलच चर्चा करणार. अवंतिका आता म्हणते, आई पण आपण ही चर्चा थांबवू शकतो, उद्या आपण जर जानकी वहिनींना जर घरी बोलवलं तर? सुमित्रा आता म्हणते, अगं जानकीला घरी कसं बोलवायचं? तर मग आता इकडे अवंतिका म्हणत असते, अहो आई शेवटी रणदिवेंच्या घरची संक्रांत आहे आणि मग ती जानकी वहिनींशिवाय कशी पूर्ण होणार? तेवढ्यात लगेच आता गुलाबदादा आता लाडू घेऊन येतो. गुलाबदादा लाडवाची पिशवी सुमित्रासमोर धरतो. सुमित्रा विचारते काय? तर गुलाबदादा म्हणतात की तुम्हीच उघडून पहा की. आता इकडे सुमित्रा लगेच ती तिळगुळाचे लाडू उघडून पाहते आणि गुलाबदादाला म्हणते, तू केलंस? आणि तिळगुळाच्या लाडूचा सुगंध घेताच सुमित्राला समजतं की जानकीने केलेत.
तर मग गुलाबदादा म्हणतात की हो, तुम्ही एक लाडू खाऊन घ्या ना, एकदम बेस्ट झालेत. सुमित्रा आता तो तिळगुळाचा लाडू खायला लागते, पण मात्र तिला लगेच मागे घडलेला प्रकार आठवतो. सुमित्रा लगेच तो लाडू आहे तसा टाकून देते आणि गुलाबदादाकडे तो डब्बा देत म्हणते, मी नंतर खाईल, तू आतमध्ये ठेव. अवंतिका आता इकडे सुमित्राला म्हणते, आई मला माहिती आहे की तुमच्या मनामध्ये काही कडवटपणा आहे, पण मात्र कडवट झालेल्या नात्यांना गोड करणं हाच तर संक्रांतीचा हेतू असतो ना. सुमित्रा आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणते, माझी मनापासूनच इच्छा आहे, पण मात्र मी कसा होकार देऊ हे मला कळत नाहीये. अवंतिका आता सुमित्राला म्हणते, आई तुम्ही काहीही बोलू नका, पण मात्र तुमच्या मनातलं उत्तर मला कळलंय. अवंतिकाला आता कळलेलं असतं. अवंतिका तिथले दागिने आणि तिचे सामान घेऊन लगेच रूममध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवी आता बाहेर पतंग उडवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र तिच्याशाने पतंग हवेत वरती जातच नसतो. तेवढ्यात तिथे आता जानकी येते आणि ती ओवीची गंमत पाहत असते. जानकी हसत असते, ते सगळं ओवी पाहते आणि जानकीला म्हणते, आई इथे माझी पतंग वरती जात नाहीये आणि तू हसतीयस काय? तर मग आता इकडे जानकी म्हणते, नाही गं माझी परिराणी, मी तुझ्यावरती नाही हसत आहे. अगं पतंग उडवायचा म्हटल्यानंतर मोठं मैदान लागतं, वारा लागतो, एक वेळ गच्चीवरती पतंग उडवतात. बघ इथे किती घरं आहेत, झाड आहे, कशी जाणार तुझी पतंग वरती? आणि हे काय, एका हातामध्ये पतंग आणि दुसऱ्या हातामध्ये फिरकी, असं नाही असतं. एकाने पतंग धरायचा असतो आणि दुसऱ्याने फिरकी, मग पतंग उडवायला मज्जा येते. ओवी आता लगेच म्हणते, आई मग पतंग मी उडवते, तू फिरकी धर. पण मात्र जानकी म्हणत असते, आत्ता अभ्यासाला बसायचं आहे. ओवी म्हणत असते, नाही नाही. जानकी ओवीला तिकडनं घेऊन जाऊ लागते, पण मात्र तेवढ्यात तिच्या मोबाईलवरती अवंतिकाचा फोन येतो. अवंतिका आता म्हणते, वहिनी अहो तुम्ही केलेले तिळगुळ कसले कडक झालेत. तर मग आता जानकीला वाटतं की लाडू कडक झालेत. मग जानकी लगेच म्हणते, अरे देवा, यांनी खाल्ले, यांनी तर मला काही नाही सांगितलं. आणि जानकी लगेच ओवीला म्हणते की ओवी तिळगुळाचे लाडू कडक झालेत हे नाही तू सांगितलंस मला. ओवी आता म्हणते, नाही अगं एकदम सॉफ्ट झाले होते. इकडे अवंतिका ते सगळं पाहता हसायला लागते. अवंतिका आता म्हणते, अहो वहिनी कडक म्हणजे तसे कडक नाही हो, अगदी छान कमाल झालेत, अगदी तुमच्यासारखे. बरं ऐका, आता मी तुम्हाला खुश करते. उद्या या घरातला माझा पहिला तिळवा आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला आमंत्रण द्यायला फोन केला होता. काही जरी झालं तरी सुद्धा माझ्या तिळव्याला यायचं. आणखी आता म्हणू लागते, अगं अवंतिका, मी जर तिथे असते ना तर तुझा तिळवा मी जल्लोषात साजरा केला असता आणि ते शक्यसुद्धा नाही आहे. तर मग अवंतिका म्हणते, काय शक्य नाही आहे, आत्ताच मी आईशी बोलले की उद्या संक्रांतीच्या कार्यक्रमाला आपण जानकी वहिनीला बोलवूयात. जानकी विचारते, काय बोलले आई? अवंतिका सांगते, आई काहीही नाही बोलल्या, पण मात्र त्यांनी विरोधसुद्धा नाही केला. मी तुम्हाला शंभर टक्के सांगते, मनोमन आईंची तीच इच्छा आहे, त्याच्यामुळे मला काहीच कारण नाही ऐकायची, तुम्ही उद्या यायचं म्हणजे यायचंच. जानकी आता म्हणते, अगं अवंतिका तूच म्हणालीस ना की आई काहीही नाही म्हणाल्या, नको आता राहू दे, यांना पण नाही आवडणार मी आलेली. अवंतिका म्हणत असते, अहो वहिनी काय चाललंय, तुम्ही दादांना कन्व्हिन्स करा ना. तुम्ही कोण आहात? द जानकी वहिनी, आणि तुम्ही दादांना कन्व्हिन्स करू शकता ना. मला आता ना काहीच कारण नाही ऐकायची, तुम्ही उद्या यायचं म्हणजे यायचंच आहे. आणि तुम्ही जर नाही आलात ना तर माझा तिळव्याचा कार्यक्रम होणारच नाही एवढं नक्की. त्या दोघी फोन ठेवून देतात.
आणि अवंतिका म्हणते की मी माझ्या जानकी वहिनीला चांगलंच ओळखते, त्या उद्या माझ्या कार्यक्रमाला येणार म्हणजे येणारच. अवंतिका तिकडनं निघून जाते, पण मात्र वरती सीडीवरती ऐश्वर्या असते आणि तिने अवंतिकाचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. ऐश्वर्या स्वतःशीच विचार करत म्हणते की म्हणजे हा डिनर सेट उद्या जानकीला इथे आणण्याचा प्रयत्न करतोय, तर तू फक्त वाट बघ, नाही जानकी इथे येईल ना तिचा तिळवा. संक्रांत आहे ना आता, आता तुमच्या सगळ्यांची संक्रांत मी कशी गोड करते ना ते बघाच. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीचं फोनवरती बोलणं होतं. जानकी ओवीला पाहते, पण मात्र ती तिथे नसतेच, कारण जानकीने तिला सांगितलेलं असतं की पतंग अशा ठिकाणी उडवत नाही, पतंग मोकळ्या मैदानात उडवतात आणि ओवी लगेच पतंग उडवण्यासाठी तिकडनं निघून गेलेली असते. जानकी इकडे तिकडे ओवीला आवाज देत असते आणि मग त्याच्यानंतर तिला आवाज देण्याचा प्रयत्न करत असते, तिला इकडे तिकडे शोधत असते, पण मात्र जानकीला ओवी कुठेच सापडत नसते. त्याच्यानंतर ओवी रस्त्यावरती पतंग उडवत असते. ते सगळं जानकी पाहते, ओवीला आवाज देऊन थांबवून घेत असते आणि तिला म्हणत असते, ओवी अगं रस्त्यावरती काय पतंग उडवतीयस? आणि तेवढ्यात मागणं आता एक गाडी येते आणि ती ओवीला उडवणार. तेवढ्यातच लगेच आता ऋषिकेश ओवीला बाजूला खेचतो. आता ऋषिकेश मोठ्याने ओरडतो की ए तुझे डोळे फुटलेत का? आणि आता इकडे जानकी सुद्धा खूप घाबरून गेलेली असते. ती गाडी परत रिव्हर्स मागे येते आणि त्याच्यामधनं सयाजीराव उतरतात. जान्हवी जानकी ओवीकडे येते आणि तिला कुठे लागले की नाही ते पाहते. मग आता इकडे सयाजीराव ऋषिकेशवरती ओरडत म्हणतात, काय रे माझ्या मागून काय बोलत होता? त्याच्यावरती ऋषिकेश म्हणतो, तुला ऐकायला नाही आलं का? कानात कापूस आणि डोळ्यावरती पट्टी बांधून गाडी चालवता का काय? रस्त्यावरती लहान लेकरू आहे, दिसत नाही का? त्याच्यावरती सयाजीराव म्हणतो की लेकरू असू दे नाहीतर पाखरू असू दे, सयाजीराव कधीच थांबत नाही. पोरीची एवढी काळजी आहे, तिला सांभाळता येत नाही का? नाही त्यावेळी पोरीच्या नावाने एवढा बोंबलत असतो आणि आता माझीच गाडी भेटली का काय तुला पोरगी ढकलायला? सांभाळता येत नसेल तर पैदा कशाला करता? तर मग आता ऋषिकेश सयाजीरावांचं हे बोलणं ऐकता भयंकर चिडतो आणि त्यांच्यावरती मोठ्याने ओरडत म्हणतो की तोंड सांभाळून बोला सयाजीराव, तुमच्या वयाचा भान ठेवतोय म्हणून मी शांत आहे आणि तुम्ही सुद्धा बोलताना जरा भान ठेवा. ए सयाजीराव, माझ्या पोरीला जर काही झालं असतं ना तर काय केलं असतं ना हे सांगण्याची गरज नाहीये मी तुम्हाला. सयाजीराव ऋषिकेशला म्हणतात, तू गरिबाचा कैवारी आहेस. हे बघ, एक टेंडर पास नाही झाला की स्वतःला काही हिरो समजायला लागलास की काय? एवढी जर तुला पोरीची काळजी आहे तर तिला डोक्यावरती घेऊन फिर. याच्यावरती ऋषिकेश म्हणतो, त्याचं काय करायचं काय नाही करायचं ते माझं मी बघेल, तुम्ही मला नका सांगू. जेवढं सांगितलंय ना तेवढंच फक्त लक्षात ठेवा, नाहीतर पुढच्या वेळेत गाडीत मी बसलेलो असेल आणि समोर तुम्ही. मागच्या वेळी फक्त मान मोडली होती, यावेळेस काय करेन ना हे सांगता येत नाही. तर मग आता ओवीला घेऊन सयाजीराव आणि ऋषिकेश यांच्या दोघांमध्येही जब्बर भांडणं सुरू असतात आणि ते सगळं जानकी आणि ओवी दोघीही पाहत असतात. तेवढ्यात जानकीचं लक्ष सयाजीरावांच्या हाताकडे जातं. त्यांच्या हातामध्ये ऋषिकेशचं ते कडं असतं आणि देवी आईने सुद्धा असाच संकेत दिलेला असतो असं सुद्धा जानकीला आठवतं. आता ऋषिकेशचं कडं हे असं सयाजीरावांच्या हातात आहे हे पाहता जानकीला समजतं की हे कडं ऋषिकेशचंच आहे.
मग त्याच्यानंतर सयाजीराव म्हणत असतात की गावामध्ये माझी बदनामी करत फिरता, एक ॲप बनवलं तर एवढा भाव खाताय, नाही तुमच्यापेक्षा भारी ॲप बनवलं ना तर नाव सयाजीराव विखे पाटील नाही लावणार, कळलं ना? सयाजीराव तिकडनं जाऊ लागतात, पण मात्र जानकी सयाजीरावांना थांबवत म्हणते, सयाजी काका ऐका ना. पण मात्र सयाजीराव ओरडत म्हणतात की काका कोणाला म्हणतीयस, मी काय कोणाचा काका बिका नसतोय आणि तुमचा माझा संबंध काय? ऋषिकेश आता म्हणतो तुम्हाला काय करायचं ना ते करा, मी घाबरत नाही तुम्हाला. आणि सयाजीराव गाडीत बसतात आणि तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश लगेच ओवीला विचारतो, तू ठीक आहेस ना, तुला कुठे लागलं नाही ना? आता त्याच्यानंतर आता उद्या अवंतिकाचा तिळवा असतो, त्याच्यामुळे त्याच्या काय काय नोट्स आहेत, त्याच्या काय काय विधी आहेत ते अवंतिका लिहित असते. तेवढ्यात तिथे सौमित्र येतो आणि अवंतिकाला चिडवत विचारतो, काय करतेस, उद्या कोणाचा तरी तिळवा आहे म्हणजे मज्जा आहे ना, मला उद्या आठवणीने फोटो पाठव. अवंतिकाला वाटतं तिच्या बाबांना, पण नंतर तिला समजतं की सौमित्र स्वतःसाठी म्हणतोय. अवंतिका म्हणते, असं काय करतोयस, उद्या माझे फोटो काढण्यासाठीच तूच तर आहेस ना. हे बघ असं असतं हे सगळं, आई असती ना खूप बरं झालं असतं. उद्या बाबांना म्हणालं की या माझ्या तिळव्यासाठी, पण मात्र ते म्हणतायत की मी तुझ्या तिळव्यासाठी येऊन काय करू, मला फक्त उद्याचे फोटोज पाठवून दे. मग त्याच्यानंतर सौमित्र म्हणतो, बरोबर आहे ना, आम्ही काय करणार आहे या बायकांच्या कार्यक्रमात येऊन. अवंतिका म्हणत असते, जरा बायकोचं कौतुक करायला ये की. पण मात्र सौमित्र म्हणतो, तुझं कौतुक करण्यासाठी ते बऱ्याच बायका असतील आणि आईसुद्धा आहेच की. आणि तुला माहिती का, इमानी पुरुष ना बायकोचं कौतुक कार्यक्रम संपल्यानंतर करतात. सौमित्र अवंतिकाचं कौतुक करत म्हणत असतो, तुझी ही काळीशार साडी, हलव्याचे दागिने, तुझा हा गोरा गोरा रंग, तू क्यूटच दिसशील. अवंतिका लगेच प्रेमाने सौमित्राला मिठी मारते. तेवढ्यात लगेच तिथे ऐश्वर्या येते आणि ती त्यांच्या दोघांनाही पाहता खूप जेलस फील होते. ऐश्वर्याला ते पाहता खूप कसं तरी होतं. ऐश्वर्या लगेच आता इकडे वरती अवंतिकाच्या रूममध्ये येते आणि त्याच्यामधनं तिचे ते हलव्याचे दागिने असतात ते दागिन्याचा पूर्ण सेट आपल्या हातामध्ये घेते. ऐश्वर्या आता स्वतःशीच विचार करत म्हणते, आजवरती या खोलीमध्ये मी जानकीचे दागिने घेत होते, तिचे दागिने लपवत होते, पण मी आज तुझे दागिने घेणार. आजवरती तू माझं सगळंच घेत आलीयस, माझा मान, माझं सुख, माझा आनंद सगळं काही तू हिरावून घेतलंयस. या घरात आल्यापासून तू मला एक क्षण सुद्धा सुखानं जगू नाही दिलंयस, मग मी सुद्धा कशी काय मागे राहील? तुमचे हे असे छोटे छोटे सगळे आनंद मी इसकटून टाकेल. तेवढ्यात लगेच ऐश्वर्याला सौमित्राचा आवाज येताना दिसतो. ऐश्वर्या तिकडची बाजूची खिडकी उघडते आणि त्याच्यातून तो सेट खाली टाकून देते. आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या त्या रूममध्येच राहते आणि सौमित्र रूममध्ये येतो, तो ऐश्वर्याला पाहतो. लगेच तो ऐश्वर्याला विचारतो की तू इथे काय करतेस? ऐश्वर्या आता म्हणते, मी इथल्या एका हँडसम पुरुषाला भेटायला आली होती. सौमित्र मोठ्याने चिडत आणि ओरडत म्हणतो, हे बघ सरळ बोल, नाहीतर आत्ताच्या आत्ता निघ इथून. अवंतिका आता म्हणत असते, अरे चिडायला काय झालं एवढं, कॉम्प्लिमेंट होती फक्त. आता तुझ्यासाठी एक ऑफर आहे, आम्ही एक नवीन ॲप लॉन्च करतोय, तर तू त्याच्यामध्ये लीगल ॲडवायझर म्हणून काम करशील का? सौमित्र म्हणतो, माझ्यासाठी नवीन कामासाठी वेळ नाहीये, तर मग ऐश्वर्या म्हणते, वेळ जरी असता तरीसुद्धा तू कुठे काम केलं असतंस? तसंही आत्तापर्यंत तू माझी कुठली ऑफर एक्सेप्ट केली आहेस? नेहमीच पळ काढलायस. लग्नाच्या बाबतीत सुद्धा हेच केलंस ना तू? तर मग आता हे सगळं पाहता सौमित्र चिडतो आणि ऐश्वर्याला लगेच म्हणतो, परत तेच काय गं, परत तेच तेच बोलतीयस? तुला सांगितलं ना तो भूतकाळ आहे म्हणून. तर मग ऐश्वर्या म्हणते, सौमित्र तो भूतकाळ अजूनसुद्धा माझ्या मनात चालतोय. पहिल्या दिवशी तुझ्याबद्दल जे वाटत होतं ना अजूनसुद्धा तीच आग माझ्या मनात आहे. पण मात्र तू तर तिकडे त्या व्हॅनिला आईस्क्रीमसोबत रोमॅन्स करण्यामध्ये बिझी आहेस. सौमित्र तुला का नाही कळत रे? आज आपलं लग्न झालं असतं तर मी असते तुझी बायको. तुझ्या नावाचं मंगळसूत्र मी माझ्या गळ्यात घातलं असतं. आपली पहिली संक्रांत आपण सेलिब्रेट केली असती. पण त्या अवंतिका नावाच्या मांजाने माझ्या स्वप्नाचा पतंग असा कचकन कापला. पण तू काहीही कर, मला कितीही लांब लोट, तो पतंग तुझ्याच खिडकीवरती लटकत राहील. तर मग आता अवन ऐश्वर्याचं बोलणं पाहता सौमित्र मोठ्याने ओरडत म्हणतो, हे बघ तू निघणार आहेस की तुला हाताला धरून बाहेर काढू? नालायक ऐश्वर्या तिचा हात आता सौमित्रजवळ आणते आणि त्याला म्हणते, धर हा हात, म्हणजे तुझ्या लक्षात येईल की हा हात तू आधीच धरायला पाहिजे होता. सौमित्र अवंतिकाला स्पष्टपणे सांगून टाकतो, हे बघ तू बावटसारखं करू नकोस. आता सौमित्र हात समोर घेतो तर मग ऐश्वर्या सौमित्राचा लगेच हात पकडते आणि तेवढ्यात लगेच अवंतिका तिथे येते आणि ती त्यांच्या दोघांनाही पाहते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सारंग व सगळेच मैदानावरती पतंग उडवत असताना तिथे ऋषिकेश सारंगसुद्धा असतो. सारंग पतंग उडवता उडवता मागे जाऊ लागतो आणि मागे एक खड्डं असतं. सारंग पडू लागतो. ऋषिकेश लगेच सारंगला पकडतो, त्याला सावरतो आणि त्याला म्हणतो, सारंग मागे पुढे बघत जा, नाहीतर ठेच लागून पडण्याची जास्त शक्यता असते. जानकी आता तिळव्यासाठी आलेली असते. तर मग ऐश्वर्या आता जानकीला एक जुनी साडी देत म्हणते, तुला खूप पुळका आहे ना गं त्या अवंतिकाचं, बघ तिने तिला जु तुला जुनी वापरलेली साडी दिली आहे. तर मग जानकीला लगेच समजतं की ही साडी कुठली आहे. सुमित्रासुद्धा तिथेच असते आणि जानकीचं बोलणं ऐकत असते. जानकी त्या साडीवरनं प्रेमाने हात फिरवत म्हणते, ही आईंची जुनी साडी आहे, त्यांच्या पहिल्या मकर संक्रांतीची. जानकी ती साडी आता खाली ठेवते आणि दर्शन घेऊ लागते. तर सुमित्रा लगेच समोर येते, म्हणजेच की जानकी सुमित्राचं सुद्धा दर्शन घेते आणि सुमित्रा अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद जानकीला देते. ते सगळं पाहता तर ऐश्वर्याचे डोळेच दिपतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या.